श्रीकांतचा झाला मृत्यू, नाही होणार श्रीकांत भावनाचं लग्न, तर भावनावर लागले आरोप. lakshmi niwas मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळण घेताना दिसत आहे. मालिकेमध्ये खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. भावनाचं लग्न हा एक नेमका मोठा विषय घरातला असून आता फायनली भावनाचं लग्न होत होतं. श्रीकांत तिच्या आयुष्यात येणार होता आणि घरातले सगळेच खुश होते. पण आता एक नवीन मोठा ट्विस्ट येऊ घातलाय. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की एकीकडे भावना मंडपात नवरीच्या वेशात येऊन उभी आहे, श्रीकांतची वाट बघते. पण अशातच श्रीकांतची बातमी येऊन पोहोचते मंडपापर्यंत आणि सगळ्यांना कळतं की श्रीकांतचा ऍक्सिडेंट झालाय. हे ऐकल्यावर भावना आणि घरातले सगळेच खूप इमोशनल होतात. भावना भर मंडपातून श्रीकांतला भेटण्यासाठी निघून जाते. इथे येते तर ती पहिले आनंदीला भेटते आणि तिला कळतं की आनंदी ठीक आहे. त्यानंतर ती जाऊन भेटते वाणिजाला आणि वाणिजा तिला म्हणते की आजपासून आनंदी तुझी मुलगी असेल. तेव्हा भावनाही म्हणते की तुम्ही आनंदीची चिंता करू नका, आनंदी माझीच मुलगी असेल आणि मी तिचा आयुष्यभर सांभाळ करीन म्हणून. त्यानंतर सुपर्णा आणि तिचा नवरा या सगळ्याच झालेल्या घटनेचा आरोप लावतात भावनावर. ते म्हणतात की भावनाच्या पत्रिकेत दोष होता म्हणूनच आमच्या दादाचा ऍक्सिडेंट झाला. आणि तेवढ्यात तिथे डॉक्टर पोहोचतात आणि म्हणतात की श्रीकांत is no मोर, श्रीकांतचा मृत्यू झालाय. हे ऐकल्यावर सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते, सगळेच इमोशनल होतात. पण या सगळ्या घटनेमुळे भावना मात्र अक्षरशः कोसळली आहे आणि तिच्यावरच सगळे आरोप लागलेले आहेत. त्यानंतर बघायला मिळतंय की सुपर्णा जबरदस्ती आनंदीला आपल्यासोबत घेऊन जात असते. आनंदी नाही म्हणते तर सुपर्णा तिच्यावर हात उचलते, पण तेव्हा भावना मात्र तिला थांबवते आणि म्हणते की आजपासून आनंदीची जबाबदारी माझी असेल, त्यामुळे ती आजपासून माझ्या सोबतच राहील. इकडे भावना आनंदीला घेऊन घरी येते आई बाबांसोबत, तर तेव्हा तिला दरवाजातच सगळे भाऊ अडवतात. भावना त्यांना म्हणते की आजपासून आनंदीची जबाबदारी माझी असेल, मी तिचा सांभाळ करेन म्हणून. तेव्हा संतोष खूप भडकतो आणि म्हणतो की आयुष्यभर आईबाबांनी व्यंकीचा सांभाळ केला, त्याला पोसलं आणि आता तू हिला पोस म्हणून. हे आपलं घर नाही धर्मशाळा आहे. भावनाला खूप काही सुनावतात सगळेजणच. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की यानंतर सुद्धा भावना आनंदीची घेतलेली जबाबदारी पार पाडू शकेल का, आणि आता भावनाचं लग्न होणार की नाही, पुढे काय नवीन ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार, lakshmi nivasa यावर काय असणार उत्तर, हे सगळं आपल्याला येणाऱ्या वेळेत कळेल. पण सध्या तरी भावनावर नवीन दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि तिचं लग्न पुन्हा एकदा मोडलेलं आहे. तुम्ही किती इंटरेस्टेड आहात येणाऱ्या ट्रॅकसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.